पुढच्या वेळा माणसाचा जन्म येतो का नाही तेही सांगता येत नाही, कारण काय केलं या जन्मात म्हणून पुढच्या वेळा माणसाचा जन्म तरी येईल, जो येईल तो येईल प्राण्याचा, मग बसायचं करत, ते उपयोगी नाही. म्हणजे संसिद्धिम लभते नरा हा म्हटलंय, नराला म्हटलंय, पशुला म्हटलेलं नाही आहे. माणसाला जर वैराग्य हवं असेल तर आपल्या आपल्या कर्मामध्ये रत पाहिजे. आणि पुन्हा तो शब्द म्हटलाय स्वकर्म निरतः, आपल्या कर्मामध्ये जो रंगून गेला आहे, सिद्धिम यथा विंदती, सिद्धी नैष्कर्म्य सिद्धी, सर्व सिद्धीमध्ये श्रेष्ठ सिद्धी. नैष्कर्म्य सिद्धी म्हणजे निष्क्रियता नव्हे. पहिल्यांदा लक्षात घ्यायचं, परमार्थ याचा अर्थ कर्म टाकणं नव्हे. सर्व कर्म करत असतानाच त्या कर्मापासून अलिप्त राहणं. ती कर्म देह मन बुद्धी करते आहे आणि मी आत्मा असून मी त्या कर्मापासून अलिप्त आहे. मी करता असं म्हटलं आला गोंधळ. कर्माचा कर्ता मी नाही, कर्तृत्व माझ्याकडे नाही, त्यामुळे त्या कर्माचं फळ मला काय हे विचारायचं कारण नाही. कर्म करायचं आहे, ओम तत्सत ब्रह्मार्पणम असतो. भगवंतांनी जी शक्ती बुद्धी दिली त्याप्रमाणे या देहाने कर्म केलाय, मी शब्द म्हणूच नका, या देहाने कर्म केलंय ते भगवंताला अर्पण केलंय, त्याला पोचताय. हाच कर्मयोग. कर्मयोग म्हणजे खूप कर्म केली की कर्मयोग असं नाही आहे. अगदी सामान्य कर्म केलं तरी चालेल, या बोधाने करता का तर त्याचा कर्मयोग होईल. आणि ते न करता मी असं केलं, मी तसं केलं, मी तसं केलं, मग लोकांनी नको का मला विचारायला, मी समाजासाठी एवढं काम केलं, मी देशासाठी एवढं काम केलं, ते मी केलं म्हणताय ना अजूनही सारखं, आणि त्याच्यापासून अपेक्षा बाळगताय ना, मग ते कर्म काही भगवंताला पोचणार नाही. तुझं तू कर्म केलंस, त्याची काय कमी जास्त फळं असतील ते तू भोगायची. ते कुठलेही कर्म भगवंत स्वीकारत नाही. आणि जनाबाई सार नुसतं धुणी भांडी दळणं करत होती नामदेवांच्या घरची, कुठं प्रवचन करायला गेली नाही, कुठं ग्रंथ लिहिले नाहीत, काही केलं नाही त्यांनी. पण ते जे कर्म अशा पद्धतीनं तिनं केलं की ते प्रत्येक कर्माने भगवंताकडे जाऊन ती स्वयं भगवत रूप झाली, विठ्ठलाशी मिळून गेली, कृष्णाशी मिळून गेली. जे तिचं उपास्य दैवत होतं त्या दैवताशी ती मिळून गेली. कुठे युनिव्हर्सिटीत PhD घ्यायला गेली नाही ती, काही केलं नाही, व्याख्यानं दिली नाहीत, लेख लिहिले नाहीत, काही केलं नाही. पण सद्गुरूंच्या सान्निध्यात राहिल्यामुळे, नामदेवाच्या घरी राहिल्यामुळे तिला नेमकं वर्म कळलं काय करायचं म्हणून. मग परकरी पोर आलेली त्यांच्याकडे, संत जनाबाई होऊन गेली.
आणि म्हणून संतांच्या संगतीत कर्म कसं करावं हे वर्म कळतं. म्हणून संतांच्या संगतीला महत्व ते आहे. पण संतांच्या संगतीत सुद्धा काय करायचं ते समजून घेतलं पाहिजे. नाही तर संत गाडीतून फिरतायत, त्यांच्यावर हे गाडीतून फिरतायत. संतांच्या पुढे मिठाई आणून ठेवली, त्याच्यावर संत खातच नाहीत बहुधा. तर त्यांना माहिती असतं हे खाऊन आजारी पडायचं नाही आपल्याला, आपल्याला आपलं जे अन्न आहे तेच करायचं आणि देहाला सांभाळायचं. किंबहुना त्याच्यात त्यांचं लक्षच नसतं काय समोर आणून ठेवलंय ते. त्यांचं अनुसंधान अखंड भगवंताकडे लागलेलं असतं, बरं. त्यामुळे बाकीची जी मंडळी असतात ती घी शक्कर लड्डू म्हणून त्यांच्या भोवती गोळा झालेली असतात. म्हणून संतांच्या सान्निध्यात राहून देखील आपल्याला नेमकं कळलं का काय करायचं असं जर बघितलं तर सगळ्या संतांच्या मागं असं दिसतं क्वचित एखाद दुसरी व्यक्ती अशी सापडते. प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर सुद्धा 4-5 लोक उद्धरून गेले त्यांच्या समोर. मग नंतर ज्ञानेश्वरी वाचून पाठीमागनं काय काय मंडळी जातात उद्धरून, ते निराळे, पण जात नाही. त्याचं कारण काय आहे लक्षात येत नाही. मग इथं त्यांनी सिद्धी जी म्हटले ही नैष्कर्म्य सिद्धी आहे. उदंड कर्म करत असताना सुद्धा त्या कर्मापासून अत्यंत अलिप्त आहे आणि त्यामुळे ती कर्म होत आहेत पण त्याचा लेप किंवा बंधन त्या कर्त्याला नाही आहे. इतका तो अलिप्त झालाय. हा देह कर्म करतोय, मनबुद्धी कर्म करते आहे आणि मी देह मनबुद्धी नाहीच आहे. हे ध्यानाने त्याला अनुभवाला आलेलं आहे की देह वेगळा आणि मी वेगळा. मग आता हे आधी ध्यान करायचं, हा बोध करायचा आणि मग कर्म करायचं का? असं नाही की कर्म करायलाच पाहिजे. सुटणार आहे का कर्म? रोज जेवणार ना, खाणार ना, डोळ्यांनी पाहणार ना, मग रोजची जी कर्म आहेत ती कशी टाकून चालेल? नित्य नैमित्तिक कर्म करायलाच पाहिजे. तिसऱ्या अध्यायातच त्यांनी सांगितलंय किंवा ह्या याच्यामध्ये मागं सांगितलंय, नाही देहभृताम शक्यम त्यक्तुम कर्माण्यशेषता. देहभृत जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत कर्म टाकणं हे कुणालाही शक्य नाही. झोपला तरी श्वासोश्वास चालणार ना, हृदयाचे ठोके पडणार ना, पचन होणार ना, मग कर्म टाकलं कसं? देह जाईल तेव्हा कर्म संपलं, तो पण कर्म आहे. मग ते जर कर्म करायचं आहे तर बाकीचे सामाजिक कर्म, कौटुंबिक कर्म, राष्ट्रीय कर्म जी काय असतील ती करायलाच पाहिजे. फक्त किती करायची ह्याला मर्यादा ठेवा आणि कशी करायची आणि त्याच्यामध्ये पथ्य काय पाळायचं हे नीट समजून घेऊन जर कर्म केलं तर ते आपल्याला तिथं घेऊन जात. म्हणून इथं म्हणतात स्वकर्म निरतः सिद्धिम यथा विंदती तच्छृणू. ते कर्म कशा पद्धतीनं केलं असता आपण नैष्कर्म्य सिद्धीला जातो ते मी तुम्हाला ह्याच्यात सांगतो. म्हणून त्यांनी त्या श्लोकात सांगितलेलं आहे की कर्म करायचं आहे आणि त्याच्यातून परिणाम काय होतो तर वैराग्य होतं, आणि वैराग्य मोक्षद्वारी उभा ठाके असं म्हटलंय. मोक्षाच्या द्वारापर्यंत नेऊन पोचवत. कारण प्रत्यक्ष मोक्ष जिथं आहे तिथं कर्म थांबतं. ज्या वेळा सगळी कर्म थांबतात तेव्हाच आत्म्याचं दर्शन होतं, ईश्वराचं दर्शन होतं. सारखी वळवळ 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 चालली असली आणि परमेश्वराचं मला दर्शन झालं हे संभवत नाही. त्याची धराधर ज्या ठिकाणी थांबते, म्हणून ध्यानात देखील आपल्याला सांगितले ध्यानेन आत्मनि पश्यंती. आत्मदर्शन केव्हा होतं? ध्यानामध्ये. किंवा नाम घेणारा मनुष्य असेल तर नाम घेता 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 नाम देखील थांबून गेलेलं आहे. देह अत्यंत स्थिर झालाय, मनही नाही आहे, बुद्धीही नाही, काहीच नाही, पण मी आहे जागृत. जागृती गिळोनी जागणे असं म्हटलेलं आहे. ही जी बाहेरची जागृती आहे, देहाचं भान आहे, परिस्थितीचं भान आहे, हे सगळं भान संपलेलं आहे, पण आत तो जागा आहे. झोपेत सगळंच झोपलेलं असतं, नाही तर झोपेतच आपण म्हटलं असतं समाधी आहे म्हणून, त्याला समाधी म्हणत नाही. तर झोपेमध्ये मन पुरीतच नाडीमध्ये जातं, त्यामुळे झोप लागते. आणि ते सुषुम्नेमधून जेव्हा जातं स्वरूपाच्या ठिकाणी तेव्हा बोध होतो. म्हणून आत जागृत पाहिजे, त्याला प्युअर कॉन्शियसनेस असं म्हटलेलं आहे. ते पुढच्या ज्या सगळ्या ध्यानातल्या स्थिती आहेत त्या ध्यान केल्याशिवाय कळणार नाही, पण नुसत्या समजून घेऊया काय आहे. त्याच्यात ते एखादा म्हणजे गाढ झोपेल, आपलं जेवण केलं, आत्ता ध्यानाला बसलाय आणि तासाभर ना काय ध्यान लागलं कळलं नाही बघा, एक तासभर कळते कशाला झोप लागली होती तुम्हाला, तसं उपयोगी नाही आहे. म्हणून जेवायला झाल्यानंतर ध्यानाला बसू नका असं सांगितलं जातं. त्याचबरोबर फार भूक लागली असताना ध्यानाला बसला तर भुकेकडे लक्ष जाणार. म्हणून अन्न सेवावे कसं पाहिजे, मितले थोडं, देहाच्या गरजेपुरतं अन्न खायचं, झोप घ्यायची योग्य तेवढी झोपायचं, योग्य तेवढं अन्न, योग्य तेवढं कर्म. प्रत्येक गोष्ट सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंतची त्या त्या वेळा ती ती गोष्ट ठरलेली पाहिजे, इकडं तिकडं होता कामा नये. तसंच झालं पाहिजे वर्षानुवर्ष. म्हणजे मग देह आपोआप कर्म करत राहतो, त्याच्याकडे बघावं लागत नाही. 10-20 वर्ष ज्यांनी स्वयंपाक केलेला आहे तर आता पोळीकडे अगदी बघायला हवं का? काय नाही, आपोआप पोळी होत राहते, लाटली जाते, भाजली जाते, स्वयंपाक केला जातो, सगळं होतं. चालायला झाला येतात त्याला सारखी काय पावलाकडे बघायला पाहिजे का, पाऊल बरोबर पडताय का? आपोआप पडत राहतं. पडिले वळण इंद्रिया सकळा, तसं आपोआप होतं. म्हणून साधकाने अतिशय नियमबद्ध जीवन जगायला पाहिजे. कोणत्या वेळा काय करायचं, कोणत्या वेळा काय करायचं ठरलेलं पाहिजे, त्या वेळा ते तसंच व्हायला पाहिजे. म्हणून हे सगळ्या पाया तयार असल्याशिवाय पुढे उपयोगी नाही. म्हणून परमार्थाबद्दलची कल्पना नीट समजून घ्या. आजच मी एक टीव्हीवर सहज लावते कोणाकोणाची प्रवचन आहेत, तर एक सद्गुरू म्हणणाऱ्या व्यक्तीचं बोलणं, एकच वाक्य मी ऐकलं, संसार चांगला करणं म्हणजे परमार्थ. मी लगेच ते वाक्य लिहून काढलं. आता संसार चांगला करणं म्हणजे जर परमार्थ असेल तर मग सगळेच जण संसार चांगला करण्याचा प्रयत्न करतात, मग सगळ्यांना परमार्थी म्हणणार का तुम्ही? संसार त्याच्या जोडीला परमार्थ, आधी संसार करावा नेटका, म्हणजे तो चांगला करायचा, म्हणजे तो पाया पाहिजे. ती व्यक्ती नीतिमान पाहिजे, स्वच्छ, टापटीप, नियमितपणा, वेळेचं भान, स्वकर्म दक्षता, परोपकार, दान, पुण्य, सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि त्याखेरीज मग ध्यान धारणादी साधना, अंतर्मुख होणं, आत्म्याचा शोध घेणं, गुरुनिष्ठा, ईश्वरनिष्ठा, आपली साधना, हे अधिक म्हणजे संसारातल्या ह्या प्राथमिक गोष्टी तर पाहिजेतच, आणि त्या पायावर परमार्थाची साधना करणं आणि संसाराचा उपयोग परमार्थासाठी करणं. जे काही मंडळी थोडाफार परमार्थ करतात ते परमार्थाचा उपयोग संसारासाठी करतात. जे काय थोडंफार नाम घेतात ते नाम कशासाठी वापरतात? संसारासाठी. अहो एवढं नाम घेतलं तरी आजारी पडला तो. आता तो आजारी त्याच्या कर्माने पडलाय, त्याच्या काही वागण्यातल्या दोषाने पडला असेल. घेतलेलं नाम तिकडं वापरायचंय का, का त्या नामाने परमेश्वराकडे जायचंय? दोन वेगळी टोकं आहेत. कर्ममध्ये आहे, तुम्ही संसाराकडे वापरता का परमार्थाकडे वापरता ते बघायला पाहिजे. म्हणून इथं त्यांनी जे म्हटलंय, ते अशा प्रकारे कर्म करायला पाहिजे की ज्या योगे नैष्कर्म्य सिद्धीला जातो. म्हणून 46व्या श्लोकात ते म्हणतात, यत प्रवृत्तिर्भूताना सर्वएदं इदं ततम स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विंदती मानवा. पुन्हा 46व्या श्लोकात त्यांनी म्हटलंय, तो जो सर्वात्मक ईश्वर आहे त्याची आपल्या स्वकर्म कुसुमानी पूजा केली पाहिजे. प्रत्येक कर्म ही भगवंताची पूजा, भगवंताची सेवा अशा भावाने झाली पाहिजे. मला काय म्हणून विचारायचं नाही, ते कर्म भगवंताला आवडलं का असं बघायला पाहिजे. म्हणून स्वकर्मणा आपल्या कर्माने तम म्हणजे परमेश्वराला अभ्यर्च पूजा करायची, तर आपल्याला परमेश्वराची प्रसन्नता लाभते. त्याच्यासाठी सगळं करायचं, तो आपल्या कर्माने प्रसन्न झाला पाहिजे ना. आणि परमेश्वर किंवा सद्गुरू प्रसन्न झाले तर त्यांची कृपा होणार. केवळ अनुग्रह झाला म्हणून कृपा झाली अशा भ्रमात आपण राहू नये. त्यांनी तुम्हाला स्वीकारलं, ते देखील आपली पात्रता आहे म्हणून नव्हे, त्यांची करुणा, त्यांना वाटलं घ्यावं, कुठं ना कुठं सुधारेल त्याचं कदाचित आयुष्य, सांगता येत नाही, सुधारलं तर बरं आहे. काही सद्गुरू या बाबतीत फार कडक असतात, परीक्षा घेतल्याशिवाय अनुग्रहच देत नाही, त्यामुळे त्यांचे 10-5 शिष्य असतात, बाकी नसतातच. पूर्वी तसे असायचे. आता काही सद्गुरू असतात ते म्हणतात की अनुग्रह देऊ, बघू कदाचित सुधारला त्यामुळे तर सुधारेल. म्हणून त्या ठिकाणी 46व्या श्लोकात म्हटलं. 47व्या श्लोकात त्यांनी म्हटलंय, श्रेयान स्वधर्मो विगुणा परधर्मात स्वनुष्ठिता स्वभावनियतम कर्म कुर्वन् आपनोती निकिलबिषम. म्हणजे ह्याच्या ठिकाणी त्यांनी जे म्हटलंय की आपला जो स्वधर्म आहे, जो आपण स्वीकारला तोच धरून ठेवला पाहिजे. परधर्मात स्वनुष्ठिता म्हणजे स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावा असंही म्हणतात. ते तर स्वधर्मे निधनम श्रेया म्हणजे धर्म म्हणजे रिलिजन नव्हे. कालच एका ठिकाणी कुठेतरी मी बघितलं, सहज लावते केव्हा तरी टीव्ही, तेव्हा संभाजीने मरण पत्करलं, कारण काय त्यांनी धर्म बदलायला सांगितला, त्यांनी तिने तिथं त्या ठिकाणी हे वाक्य त्यांनी म्हटलं, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्म, असा त्याचा अर्थ नाही आहे. स्वधर्म याचा अर्थ तुमच्या वाट्याला जे कर्म आलेलं असेल ते सोडून तुम्ही दुसऱ्याचं कर्म जर घ्यायला गेला तर ते बरोबर नाही. हे कर्म माझं आहे ना, एवढं मी करणार आहे. दुसऱ्याचं कर्म नाईलाजाने आपल्याला आलं असेल त्यावेळेला तात्पुरतं तर करावं हे ठीक आहे, परंतु शक्यतोवर आपलं कर्मच करायचं, तेच धड होत नाही. अशा वेळा दुसऱ्याचं कर्म डोक्यावर घेऊन काय करणार आहोत? पण आपला आवा काय आपण समजतच नाही. म्हणून जेव्हा सगळी मंडळी म्हणतात ध्यानाला वेळ होत नाही, तेव्हा मी म्हणते कसं कसं होत नाही, आपल्या संबंध कार्यक्रमामध्ये तेवढा एक वेळ ठेवायलाच पाहिजे. आपण नको ती कामं करत बसतो आणि त्यामुळे ते काम होत नाही. त्यामुळे अशा तऱ्हेनं स्वधर्म याचा अर्थ आपल्या वाट्याला आलेलं काम अशा पद्धतीनं करा की ज्या योगे वैराग्याचा लाभ होईल आणि मोक्षापर्यंत जाऊ. ही सगळी पार्श्वभूमी झाल्यानंतर मग 48व्या श्लोकापासून कर्मयोगाला सुरुवात होतीये. तर मग ते कर्म कसं करायला पाहिजे ते आपण पुन्हा पाहू पुढच्या प्रवचनात. हरि ओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती.